Ganpati Bappa Morya. तर आत्ता मी दर्शन घ्यायला आली आहे Snehal Chandwadkar यांच्या घरी, म्हणजेच lagnanantar hoilach prem या मालिकेत सध्या ती झळकते आणि तिचे कॅरेक्टर आपल्या सगळ्यांना आवडते, कारण का थोडंसं अ, मसाला आणणारं कॅरेक्टर आहे. खूप स्वागत ताई राजश्री मराठीमध्ये. पहिल्यांदा खूप सुंदर दिसतेस, म्हणजे कॅरेक्टरपेक्षा थोडा वेगळा लुक आहे तुझा आत्ता.
Thank you. <laughs> Thank you so much.
Yes, आणि गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला मी आली आहे, पहिल्यांदा तुझ्या घरी आली आहे. एंट्रन्स इतका सुंदर आहे की पॉझिटिव्ह वाईब्स येते, त्यात बाप्पा आहे त्याच्यामुळे अजून पॉझिटिव्ह आहे. इकडे घरी कसं वातावरण आहे?
खूप छान, खूप मस्त, खूप सगळे फ्रेंड्स येत आहेत घरी दर्शनाला, नातेवाईक येत आहेत आणि आम्ही सगळे एकत्र राहतोय आता एकाच घरात, त्यामुळे ती एक वेगळीच मज्जा आहे. <chuckles>
पण इथे लक्ष वेधून घेते ते हे निटेड जे सनफ्लावर्स केलेत ना, हे खूप सुंदर आहे. म्हणजे मिनिमल येट क्यूट दिसतंय खूप. ह्याच्या मागे कोणाची आयडिया किंवा
हो, हो. अ, ॲक्चुअली मला सनफ्लॉवर एक होतं, की मला काहीतरी करायचं आहे सनफ्लॉवर रिलेटेड, कारण मला तो ते फूल खूप आवडतं. <chuckles> तर मी माझ्या आईला सांगितलं, की मम्मा असं काही करायचं आहे. तर अ, तिचं एक ब्रँड आहे कान्हा क्रिएशन. सो त्याच्यामध्ये अ, सगळे जे सीनियर सिटिझन्स बायका आहेत, जे रिटायर झालेले आहे, त्यांनी रिटायरमेंटनंतर मम्माला जॉईन केलं आहे आणि ते हे सगळे आर्टिकल्स बनवतात. तर त्या ब्रँडखाली हे लोकं सगळे आर्टिकल्स बनवतात. त्यांना सांगितलं, की मला असं असं पाहिजे. त्यांनी I think महिन्याभराच्या आत मला सगळी फ्लॉवर्स बनवून पाठवून दिलेली आहे. म्हणजे बाहेरचं डेकोरेशन हे सगळं आणि त्या सगळ्या इतक्या कौतुकाने आणि इतक्या मायेने बनवत होत्या ना सगळ्या, जसं काही त्यांच्या घरच्यासाठी होतं वगैरे असंच होतं.
खूप वेळ लागतो ह्याला नीट करायला, खूप वेळ लागतो.
मेहनत लागते खूप, खूपच. मी तर फक्त त्यातले मागचे बोर्डच लावलेत. त्याच्यातच हालत खराब झाली आहे माझी. <laughs>
येस, पण आईचा बिझनेस किती वर्ष जुना आहे किंवा
सो माझी मम्मा गव्हर्नमेंट ट्रेझरीमध्ये जॉब करायची आणि तिने वयाच्या साठाव्या वर्षी व्ही आर एस घेतलं आणि तेव्हापासून मग तिने तिची ही आवड आहे शिवणकाम, भरतकाम, विणकाम, म्हणजे तिला हम नेहमीच हे करायचं होतं. सो तिने ते स्टार्ट केलं. तर आता तिचं क्विल्टिंगचा बिझनेस आहे, निटिंगचा आहे आणि असे अनेक आर्टिकल्स ती बनवते आणि तिच्या हाताखाली बरेच लोकं पण आहे आता, जे स्वतःहून आलेत आणि त्यांना काहीतरी करायचं होतं. सो त्यांनी मम्माला जॉईन केलं आणि आता त्यांचा छान एक ग्रुप आहे.
क्या बात आहे. आणि अ, म्हणजे असं म्हणतात की म्हणजे माझे आजोबा म्हणायचे की बाप्पा म्हणजे कलेची देवता आणि आपल्या अंगात एखादी तरी कला असणं म्हणजे त्याचे आपण फेवरेट आहोत आणि त्यांनी आपल्याला एक कला दिली आहे. सो इथे तुमच्या घरात तर मंदार सर म्हणजे आपण त्यांना तारक मेहता का उलटा चष्मामध्ये बघतोय, आत्माराम तुकाराम भिडे, इतकी वर्ष ते एंटरटेन करतायत आणि आता तू मालिकेच्या रूपातून आम्हाला एंटरटेन करतेस. अभिनयाची कला आहेसच, पण आता हे जे तू सांगतेस आईकडनं ते क्रिएटिव्हिटी पास झाली आहे तुझ्याकडे अजून. येस, या अभिनय क्षेत्राबद्दल काय सांगशील ना? बाप्पानी हे कला दिलेली आहे आपल्याला, पण ते कसं करायचं हे आपल्या हातात आहे. सो सुरुवात, पहिला परफॉर्मन्स तुझा या क्षेत्रातला कोणता होता?
मी फोर्थ स्टँडर्डमध्ये होते आणि त्यावेळेस मी एक बालनाट्य केलं होतं. सो त्याच्यात अ, वयम मोठम खोटम, त्यात उषा नावाचं एक कॅरेक्टर मी केलं होतं आणि ते सगळ्यांना खूप आवडलं होतं. मलाही करायला खूप मजा आली होती आणि तेव्हा मला कुठेतरी असं वाटलं होतं की हे मला करायचं आहे, कारण हे काम केल्यानंतर लोकं आपल्यासाठी टाळ्या वाजवतात किंवा खूप कौतुक करतात आणि फोटो काढतात, हे मला तेव्हा कळलं होतं. सो तो माझा पहिला परफॉर्मन्स होता.
पण मंदार सरांची आणि तुझी ओळख कशी झाली?
आ, हिंदीत बोलायचं झालं तर भाई राम मिलाप जोडी आहे. <laughs> कारण अ, माझे बाबा ज्योतिषी आहे आणि त्यांनी माझी आणि मंदारची पत्रिका बघितली होती. मी मंदारला बघितलं सुद्धा नव्हतं, इवन फोटो सुद्धा बघितला नव्हता आणि असंच अ, पत्रिकेच्या बेसिसवरती माझं आणि मंदारचं लग्न झालं होतं. म्हणजे ही आजच्या काळात एक स्टोरीज झाली आहे की <laughs> असंही होऊ शकतं.
बट ठीक आहे, it turn out वेल. म्हणजे
येस येस ॲब्सोल्युटली, दोघांसाठी पण.
पण अ, बालनाट्य हा तुझा पहिला परफॉर्मन्स, पण या क्षेत्रात म्हणजे मनोरंजन विश्वात कधी पाऊल ठेवलं?
मी अ, कॉलेजमध्ये असताना, इंदोरला असताना मी हिंदी नाटकं करायचे आणि वेगवेगळे प प्रोफेशनल आणखीन अ, कॉलेजमध्ये यूथ फेस्टिवल वगैरे सगळं करायचे मी. सो तिथपासून माझी अभिनयाची जर्नी, ज्याला आपण म्हणतो की प्रॉपर सुरू झाली. त्यानंतर हिंदीमध्ये एक शो यायचा कलाकार्स म्हणून, त्याच्यात पार्टिसिपेट केलं आणि असं मग ते चालत गेलं. <laughs>
आणि आता तू घराघरात पोचतेस मराठी प्रेक्षकांना. अ,
कुठे आ- आता मराठी प्रेक्षकांपर्यंत पोहोचले, म्हणजे लक्ष मी कर केलं चार वर्ष, पण त्यात कशा स्टोरीज आपण करतो, आता हे एक प्रॉपर मराठी फुल फ्लेश सुरू झालं.
आणि मालिका मराठी प्रेक्षकांचं असं माध्यम आहे की त्यांना असं वाटतं की ही आपल्या घरचीच आहे.
हो. आणि मला ते खूप छान एक्सेप्ट पण करतायत. मला म्हणजे जे फीडबॅक्स मिळतात की अरे ही मंजू अशी कशी आहे, हिला बघितलं की राग येतो वगैरे, जे क- मला मिळतायत ना कॉम्प्लिमेंट्स, मला मी त्याला कॉम्प्लिमेंट म्हणूनच घेते.
ऑब्व्हियसली, कारण का ते आपलं काम आहे आणि आपलं काम म्हणजे राग येतोय म्हणजे आपलं काम पोचतंय.
पोचतंय पोचतंय.
म्हणजे अ, भिडे म्हणजे हे जे कॅरेक्टर आहे खूप फेमस झालं आणि अजूनही माझ्या घरी ते बघितलं जातं. माझा भाऊ न चुकता जुने एपिसोड्स बघतो आणि त्याचा फेवरेट कॅरेक्टर म्हणजे भिडे. तर अ, मंदार सर जे आम्हाला मालिकेत दिसतात भिडे, आणि ते किती ऑपोजिट आहेत रिअलमध्ये, की किती साम्य आहे दोघांमध्ये?
अ, नाही, अपोजिट तर नाही म्हणता येत, कारण अ, भिडेत मंदार आणि मंदारमध्ये भिडे हे असं आता छान एक कॉम्बो तयार झालेला आहे. त्यामुळे कधी कधी तो घरी आला की भिडे होतो आणि कधी कधी तो सेटवरती मंदार होतो. <laughs> सो हे आता अ, एकजीव झालेलं आहे दोन्ही कॅरेक्टर्स.
पण आपल्या मराठी प्रेक्षकांपैकी खूप कमी जणांना माहिती आहे की अ, तू त्यांची पत्नी आहेस, है ना? आणि सेटवरही जेव्हा अ, म्हणजे ओळख जेव्हा झाली आणि ब- बऱ्याच जणांना जेव्हा कळलं, त्यांची पहिली रिॲक्शन तुझ्याकडे काय होती?
तुम्ही भिडे मास्तरांची बायको आहात. म्हणजे असे ए एडी होते किंवा अ, युनिटमधले जी माणसं असतात त्यांना खूप आश्चर्य वाटलं. मग ती नाही आहे का, माधवी नाही आहे का त्यांची बायको वगैरे असं. किंवा मग त्यांना जेव्हा कळलं की मी अ, अ, भिडेची बायको आहे, तर तुमच्या सोसायटीत फ्लॅट रिकामा आहे का वगैरे असे रिॲक्शन.
गोकुलधाम सोसायटी नाही ना.
हां, हां, हां. मग क- म्हणजे आता माझी खास मैत्रीण सेटवरची काश्मीरा, ती तर म्हणजे तिने मला सेक्रेटरी म्हणायला सुरुवात केलेली आहे की तू आमची सेक्रेटरी आहे वगैरे असं.
पण इतक्या सगळ्या गोष्टी झाल्या, परत आत्ता छान मालिकाही सुरू आहे, पण बाप्पाला आपण बऱ्याच गोष्टी मागतो पण thanks खूप कमी कमी वेळा म्हटलं जातं, ग्रॅटिट्यूड. आज काय thanks म्हणायचं असेल तर बाप्पाकडे कसं?
अ, खरंच देवाचे माझ्यासाठी जे प्लॅन्स आहेत ते एकदम परफेक्ट आहे. मी पण एवढा कधी विचार करत नाही जेवढे छान प्लॅन्स त्यांचे माझ्याकरता आहे. आणि मी फक्त त्यांना थँक्यूच म्हणते, कारण वेळोवेळी ते संकटात जर टाकतात पण तर तेच बाहेर काढतायत. म्हणजे मला फार असं काही करावं लागत नाही. ते सतत माझ्यासोबत आहे, इथे आहे, घरी आहे, अ, सेटवरती आहे, सगळीकडे ते माझ्यासोबत आहे. सो हां, मी खूप thank you म्हणेन त्यांना.
आणि एक त्याला आवडलं असेल की तू मस्त पाच दिवस सुट्टी, सात दिवस काढली आहेस माझ्यासाठी, वेळ काढलाय
आता मी हे सांगितलंय खरं, पण आता कितपत होतं ते आता ऐकताय ना तुम्ही सगळे?
द्यावंच लागेल.
<laughs> Yes yes, please please ऐका, मला सुट्टी द्या सात दिवसाची.
ईपीला link. खरंच खूप पॉझिटिव्ह वाटलं मला घरी येऊन आणि सगळ्यांना भेटायला आनंद झाला असता, पण अनफॉर्च्युनेटली सर नाही येत आता घरी, पण नक्कीच भेटू आपण पुन्हा एकदा, है ना. So thank you so much आणि thank you आम्हाला इन्व्हाइट केल्याबद्दल फर्स्ट ऑफ ऑल. आणि खूप वन्स अगेन कशी दिसते ना ही कमेंट करून सांगा लुक, आणि सेटवर आपण भेटूच, है ना. Thank you so much आणि ऑल the best सिरियलसाठी.
Thank you, thank you so much. Ganpati Bappa Morya.